अल्पावधीतच सर्वांच्या पसंतीस आलेला सर्वांचा लाडका न्यूज चॅनल Daksh Times 24 live. आपला चॅनल सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये नक्कीच आपली प्रतिक्रिया कळवा. श्रीगोंदा येथील नामांकित व उच्च शिक्षित डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकारी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल गोर गरीब व सर्व स्तरातील रुग्णांसाठी बाह्य रुग्ण तपासणी एकदम मोफत, प्रामाणिक व सेवाभावी स्टाफ, अद्ययावत हॉस्पिटल, 24 तास सेवा, नामांकित तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. अवश्य भेट द्या. डॉक्टर उत्तम वडवकर यांचे निरामय सहकार मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, हॅलिपॅड ग्राउंडजवळ, श्रीगोंदा.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times 24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंद्याचे माजी आमदार बबनदादा पाचपुते यांचा बोर्ड पाडला, म्हस्के ठेकेदाराचा मुजोरपणा पहा किती वाढला. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा तालुक्यामध्ये सध्या विकास कामे जोरदार सुरू आहेत. माजी आमदार बबनराव पाचपुते यांच्या निधीतून वाडेगव्हाण सारोळा सोमवंशी, त्याचबरोबर विसापूर फाटा रस्ता प्राजिमा 56 किलोमीटरचा रस्ता सुधारणा करण्याचे काम ठेकेदार विलास मस्के यांना भेटले होते. या ठेकेदारांनी कामही पूर्ण वेळेत केले, परंतु सध्या रस्त्याचे काम सुरू असताना म्हस्के या नावाच्या मुजोर ठेकेदारानं श्रीगोंदा तालुक्याचे माजी आमदार बबनदादा पाचपुते यांचाच बोर्ड चांभुर्डी गावानजीक उखडून फेकून दिल्याचे निदर्शनास आले आहे. स्थानिक ग्रामस्थांनी या घटनेने संतप्त होत नाराजी व्यक्त केली आहे. विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांचा आभार दौरा सुरू असताना ही बोर्ड पाडल्याची बाब आमदारांच्या निदर्शनास आणून दिली. आमदारांनी स्वतः ती गोष्ट पाहून खंत व्यक्त केली आहे. Daksh Times 24 live याबद्दल पाठपुरावा करणार असल्याचं समजत आहे. ज्या थाळीत जेवण केले त्यातच घाण केली अशी म्हण म्हणण्याची वेळ आता ग्रामस्थांवर आली आहे. मावळत्या विधानसभेतील ज्येष्ठ आमदार यांच्या नावाचा बोर्डचा अपमान खुद्द विद्यमान आमदार साहेब याकडे कसे पाहतात याकडे पाहणे आता औचित्याचे ठरणार आहे. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास इथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times 24 live, Shrigonda.